गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळी सकाळीच उठलो तर बायकोचं चालू होतं स्वयंपाक करायचं काम. चुलीवर बाजरीच्या भाकरी करत होती. म्हटलं आता चला आपण भाजी तोडायला जाऊ. घराच्या पाठीमागच होती आमची भाजी. तर त्या भाजीचं नाव आहे फांग भाजी. आमच्या भागामध्ये फांजी म्हणतात. तर म्हटलं चला जाऊया, घराच्या जवळ आहे ती भाजी, तर भाजी पण आपण घेऊन येऊ. त्यासाठीच लवकरच म्हटलं चला आता गेलोच. तर इथं पाठीमागं आमच्या घराच्या डोंगर आहे, त्याच्यामुळे डोंगराच्या कडेला अशा रानामध्ये ही भाजी हमखास मिळतेच. नंतर बायको पण आली, म्हटलं चला आता बायको आली आहे आपल्या मदतीला, तेवढंच भाजी तोडायचं काम पण करेल. त्याच्यामुळे ती पण आली. ती वरती बघायला आली तर इथं उंच सीताफळीच्या झाडावर ही भाजी चढलेली आहे. त्यामुळे तिने काय वेल खाली वळण्याचा प्रयत्न केला आणि ती पण भाजी तोडायला सुरुवात केली. ही भाजी एकदम रानामध्ये असलेली रानभाजी समजायची. एकदम रानामध्ये पावसाळ्याच्या तोंडावर येणाऱ्या ह्या भाज्या वर्षातून हमखास खाव्या, कारण आपल्या शरीरासाठी पण उपयुक्त असणाऱ्या ह्या रानभाज्या आणि त्यांची चव एक निराळीच असते. त्याच्यामुळं बायको या पिशवीमध्ये भाजी तोडणार आहे. त्याच्यामुळं चला आता बायको तोडीत आहे भाजी. नंतर म्हणलं आता मी जातो भाजी तोडायला. आता ते सीताफळाच्या शेंड्यावर भाजी होती वरती चढलेली त्या वेल, त्याच्यामुळे ती तोडता येत नव्हती. त्याच्यामुळे मी गेलो, म्हणलं आता चला हे वाकू खाली थोडंसं, कारण वरती इतक्या वेली असतात की त्या खूपच वेली त्या भाजीने भाजी असते, त्या वेली एकमेकात गुंतलेल्या असतात. त्याच्यामुळे हे बघा खाली पण त्याचे पानं पडतात खूपच, त्याच्यामुळे तोडताना थोडंसं अवघडच आहे. ते पानंसुद्धा लहान आहे, कारण आमच्या भागामध्ये कोरड वाहू शेती म्हणजे हा आमचा भाग थोडासा कमी पाण्याचाच आहे. त्याच्यामुळे या भागामध्ये थोडं पाणी कमी, त्याच्यामुळे वनस्पतींना पण पाणी कमी असते, त्यामुळे त्याचे पानं छोटे आहे. ज्या भागामध्ये पाणी भरपूर आहे त्या भागामध्ये मोठाले पानं होत असतात, परंतु आमच्या भागामध्ये छोटे छोटे पानं एकदम मस्त आहे, खायला पण मस्त आहे. बघा खाऊन पाहतो, कवळे कवळे पानं खायला एक नंबर असतात. लहानपणी आम्ही जायचो भाजी आणायला, तेव्हा असेच आम्ही भाजीचे पानं खायचो. मस्त मजा गावाकडे काय एक वेगळीच मजा अशी फांजीची भाजी पानं बघा किती मस्त आहे. वेलीलाच अशी पानं येतात आणि या पानाचीच भाजी करतात. म्हणलं आता बायकोला म्हणलं थोडं आता थोडीशी भाजी बास होईल, म्हणलं आता घरी जावं लागेल, बराच टाईम झाला आहे.
चल मग.
म्हणलं भाजी तोडाय आलोय, त्याच्यामुळे थोडंसं बघा, नाही तर चला आता घरी. मग आता बायको म्हणली दाखव किती भाजी. बायकोला म्हटलं हे आता एवढ्यात होईल भाजी. म्हणलं चला आता घरी जावं लागेल, बरीच भाजी तशी.
अजून निसायची.
हे बघा मित्रांनो बरीच भाजी. चला आता मग जाऊ घराकडं. मग काय, चला आता घराकडं जाऊन ते तयार करावं लागेल, अजून निसावं लागेल, बरंच काम असतं भाजी तोडल्यानंतर. बायको चालली आता घराकडं, मी आता म्हणलं मी जाईल घराकडंच. चला आता जाऊ घराकडंच आणि बघू या पिशवीमध्ये आपण भाजी आणलेली आहे.
आता या पिशवीतून भाजी आपण खाली वतू म्हणजे मग मोकळी होईल. या गोणीवर म्हणलं वत बायकोला म्हणलं भाजी. अशा पद्धतीने एवढी भाजी तोडली मित्रांनो. आता ह्या भाजीचं आपल्याला ती निसायची आहे अजून, त्याच्यामुळं ह्या भाजीत हे सीताफळाचे पानं पण आले आहे. ते पानं वेगळे करून त्याच्यामध्ये काय कचरा असन काय असन ते वेगळं करून थोडंसं निसून काढावं लागत ते भाजी. तिचे एक एक देठ असं तोडून घ्यावं लागतं. ही भाजी कवळी असली तर भारीच आहे मित्रांनो. आणि इथं एवढी कवळी नव्हती, त्याच्यामुळं मग थोडीशी जेवढी होती तेवढी आणली आम्ही. अशा पद्धतीने त्याचे देठ पण तोडून घ्यावा लागत म्हणजे भाजी तयार करायला. तर बायको हे तोडीत आहे बघा, हे देठ टाकून द्यायचे तोडून, ते काय घ्यायचे नाही. अशा पद्धतीने मी म्हटलं चला आता मी तोडू लागतो, बायकोला बराच टाईम होईल, संध्याकाळ झाली होती ना मित्रांनो, त्याच्यामुळे स्वयंपाक करायला बराच वेळ होईल, त्याच्यामुळं बायकोला पण मदत करावीच लागते ना, त्याच्यामुळं मी तोडायला सुरुवात केली देठ टोकरी. झाली मित्रांनो तोडून. आता एवढ्या कटोरीमध्ये आपण एवढी भाजी तोडली आहे, काय राहिले आहे. तर मित्रांनो ही भाजी तयार करण्यासाठी हुळग्याचं पीठ लागतं, आमच्याकडं त्याला हुळगे म्हणतात. ही हुळगे आता आपल्याला दळायचे आहे. याच्यामध्ये बायको आता दळायला नेली, तर आमच्या इथंच गिरण आहे, तिथून दळून आणायचे हुळगे. त्याच्यामध्ये मस्त मुटके होतात या भाजीचे, त्याच्यामुळे आणायचे आहे. आता बायको आली आहे तिकडून, ते हुळगे दळून पीठ घेऊन आले आहे या डब्यामध्ये. आता हे बघा, हे हुळग्याचं पीठ आहे मित्रांनो. पहिले याचे शेंगोळे आणि बरंच काय पदार्थ बनवायचे. बघा ही भाजी आता या पिठातच बनवायची आहे मित्रांनो. आपण ही भाजी आता धुवून घेऊया, कारण त्याच्यावर काय धूळ किडे माती असते ना, त्याच्यामुळे थोडीशी धुवून घेतलं म्हणजे बरं राहतं. नाही तर मग काय आपण तसेच घालायचं कचकच वाजायची म्हणजे त्या भाजीला चवच नाही. त्याच्यामुळे ही भाजी आपण धुवून घेणार आहे मित्रांनो. चालू आहे तर बायको धुईत आहे भाजी, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून धुवून घ्यायची म्हणजे मग बरं राहतं. आता मित्रांनो ही थोडीशी सुकायला ठेवावं लागेल. मित्रांनो आता ही भाजी थोडी सुकली आहे, आपण आता ही कापून घेणार आहे. अशी चाकूने कापायची आहे. बायको बघा कशी कापती, तशीच कापायची आहे, नाही तर तुम्हाला जशी कापता येईल तशी कापा, पण कापा. अशी कापून घ्यायची आहे, बारीक येळ्याने कापा, कशाने कापा. तर मित्रांनो अशा पद्धतीने ही भाजी आपली झाली कापून, आता तयारच झाली कापायची. आता याच्यामध्ये आपल्याला पीठ कालवायचं आहे फक्त, त्याच्यामध्ये आपण ना मीठ आणि मिरची टाकून घ्यायची आहे. म्हणजे असं मीठ आणि मिरची टाकली म्हणजे आपल्याला हे पीठ कालवायला तयार होईल. त्याच्यामुळे बायको इथं त्या भाजीमध्ये मीठ आणि मिरची टाकीत आहे. आता या भाजीत आपण पीठ टाकून मस्तपैकी त्याचं आपण गव्हाचं पीठ मळतो ना तसं मळायचं आहे. म्हणजे इतकं जास्त झालं नाही पाहिजे, भाजीच्याच मापात मळावं लागतं.
इथे बायको ती भाजी आधी एकत्र करून घेत आहे. थोडंसं मीठ आणि मिरची थोडं एकत्र केलं म्हणजे मग नको सगळी का सारखं लागेल ना, त्याच्यामुळं. आता या भाजीमध्ये थोडंसं पीठ टाकून घेऊया आणि जसं लागेल तसं पीठ टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला वाटेल तसं अंदाज करायचा तुमच्या मनाने थोडासा. आणि असं थोडं हलवून घ्यायचं, थोडं थोडं हलवीत राहायचं, जसं लागेल तसं पीठ टाकायचं. आपल्याला वाटलं बास आता मग बास करायचं. अशा पद्धतीने थोडं भाजीमध्ये हलवून घेतलं म्हणजे बरं राहतं. ही भाजी आपल्याला मित्रांनो शरीरासाठी खूप उपयुक्त असते, त्याच्यामुळे या भाजी वर्षातून तरी खावीच. आता तर बांधाच्या कडेला अनेक ठिकाणी असतेच ही भाजी, परंतु आपण दुर्लक्ष करतोय जे भाजी खायची, कारण आता बाजारात रेडीमेड भाजी भेटते, त्याच्यामुळे ती भाजी आणायची आणि करायची. पण ही गावरान भाजी कोणी खात नाही मित्रांनो. अशा पद्धतीने ही भाजी थोडं पाणी टाकून पीठ असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे त्या पिठाचा असा गोळा बनवायचा आणि आपल्याला ते मुटके तयार करण्यासाठी होईल असं बनवायचं पीठ. आता हे बघा बायको इथं मुटके तयार करत आहे. हे मुटके असे तयार करायचे. तुम्ही तुमच्या भागामध्ये अनेक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने भाजी बनवतात, पण आम्ही मुटकेच बनवतो. अशा पद्धतीने हे मुटके तयार करत आहे बायको. काही भागामध्ये वेगळेच बनवतात ही भाजी. हे बघा मित्रांनो, मुटके तयार झाले आहे आणि आपल्याला ही भाजी तयार करण्यासाठी आपल्याला खाली काहीतरी टाकावं लागलं बुडात, जे काय पातेलं आहे त्याच्या बुडात हे काड्या आणल्या आहे गंधारीच्या, या टाकल्या आहे, कारण खाली लागू नये यासाठी. आणि वरून हे कोराळाचं झाड आहे आमच्या भागात, म्हणजे आमच्या बांधालाच आहे, तर त्याचे पानं आणले होते, म्हणलं ते खाली पसरून देऊ, म्हणजे जे काय मुटके आहे ते खाली लागणार नाही, त्याच्यामुळे ही भाजी आपल्याला खायला पण मस्त लागेल. त्याच्यामुळे हे पानं खाली आथरले आहे आणि त्याच्यामध्ये पाणी आपल्याला वतायचं आहे आणि ते पाण्याला थोडी उकळी येऊन द्यायची. अशा पद्धतीने पानं टाकले आहे मित्रांनो. इकडं बायको कटाळी म्हणलं तर आता पी दूध, मग काय थोडंसं बायकोने थोडा दुधाचा झटका वळला, म्हणलं चला आता थोडी ताकद येईल बायकोला स्वयंपाक करण्यासाठी. मग काय बायकोने काय दूध पिलं, म्हणलं आता चल टाक हे मुटके भगुल्यात. आता आमच्या भागामध्ये भगुलच म्हणतात, तुमच्या भागामध्ये काय म्हणतात काय माहीत. आता याच्यामध्ये असे मुटके टाकायचे, थोडं पाण्याला उकळी आली का खाली पाणी टाकलं आहे मित्रांनो. आता अशा पद्धतीने मुटके टाकून घ्यायचे आणि मस्तपैकी शिजवून द्यायचं. आता या पातेल्या भगुल्यावर एक झाकण ठेवायचं आणि या झाकण थोडंसं वाफेवर चांगले शिजवून द्यायचे मुटके आणि मग बघायचं एक नंबर शिजले. अशा पद्धतीने बघायचं शिजून, तुम्हाला वाटेल त्या पद्धतीने थोडंसं धूर निघायला लागला तर पाणी वरून टाकायचं. अशा पद्धतीने हे आमचे मुटके तयार केले. आता म्हणलं बघू काढून, आता खायलाच एकदम रेडी झाले आहे. टेस्ट तर घेतलीच पाहिजे, त्यासाठी मी काय घाई गडबडीने मला का असा दम मुटके खायचं, एखादी भाजी केली मग त्याला दमच नाही, कधी शिजतीन कधी खातो असं होतं. त्याच्यामुळे मुटके घेतले मी एका प्लेटमध्ये काढून. ही बाजरीची भाकर आणि हे 3 मुटके आता आपण खाणार आहे. बघूया खाऊन परत कशी काय चव आहे मित्रांनो. आता बसलो खायला, म्हणलं चला आता एक नंबर मुटके आहे, चला खाणारच आता. हे बघा मित्रांनो, आता खात आहे. बायको पण तिकडं जेवायच्या तयारीत आहे, पण थोडीशी तिचं चालू आहे काहीतरी. मी इकडं खात आहे. एक नंबर मुटके लागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, लाईक नसेल केलं व्हिडिओ तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की हा व्हिडिओ कसा झाला. तुम्ही बरेचसे मित्र आहे ते लाईक करत नाही, कमेंट करत, तर नक्कीच करा आणि कमेंट करून सांगा की कसा आपला व्हिडिओ झाला. तर हा व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचं खूप मनापासून धन्यवाद. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. सगळ्यांना बाय बाय.